ज्येष्ठ साहित्यिक दि.बा.पाटील यांच्या बहुचर्चित वादळ या कादंबरीचं अभिवाचन. अभिवाचक चंद्रकांत निकाडे. भाग दुसरा. पूर्वसूत्र. सुभानजी पाटील यांनी हिरोजी इनामदार यांच्याकडे आपली जमीन गहाण टाकून धान्य घेतलं व दुष्काळाने हैराण झालेल्या गावातील लोकांना वाटलं. हां हां म्हणता दिवस निघून गेले. वर्ष संपलं. दुष्काळाची छाया संपली. मृग बरसला. आषाढ तर झोडपूनच निघाला. माणसं आनंदी झाली. घरोघरी भरपूर धान्य पिकलं. पण सुभानजी पाटलांच्या वाड्यावर कोणी फिरकलाच नाही. बापू सारखा सुभानजींना म्हणत होता, आबा, आपण वाटल्यालं धान्य माणसांच्याकडनं परत मागूया. पाहिजेल तर म्या गोळा करतो. पण पाटील खेकसून बापूला म्हणायचे, परत घ्यायला दिल्यालं नाही बापू. ह्या वाड्याची ती रीत नव्हं. आमचा हात पालथा असतो, उताणा नाही, हे समजून वागा. त्यांच्यापुढं बोलायला कुणाला हिंमत झाली नाही. कोणी येऊन धान्यही परत केलं नाही. बापूंचा जीव सारखा खालीवर व्हायचा. सुभानजींना समजावण्याचा ते प्रयत्न करायचे. त्यावर सुभानजी म्हणायचे, कशाला पाटील म्हणून या वाड्यात जन्माला आलासा, एवढा विचार करता? गावाला एक कण मागायचा नाही. ते आपूणच फेडायचं. त्यासाठीनं दहा पिढ्या लागल्या तरी चालतीली. त्याचं काय आहे एवढं? यावर बापू गप्प व्हायचे. दिवसामागून दिवस सरत चालले होते. एक दिवस नेहमीसारखाच मावळला. त्या दिवशी सुभानजी पाटलांच्या दम्याच्या विकारानं उचल खाल्ली. मावळत्या दिवसाबरोबर त्यांचा श्वास कोंडला. नरड्यात बडका अडकला आणि त्यांनी या जगाचा कायमचाच निरोप घेतला. परंपरेनं चालत आलेला गावगाडा बापूंच्या गळ्यात पडला. पाटील म्हणून जनतेत त्यांची किंमत वाढू लागली. जनतेचे रामराम त्यांना मिळू लागले. गावच्या प्रत्येक सार्वजनिक जीवनात त्यांचा हात लागू लागला. त्यांनी तन मन धन गावासाठीच अर्पण केलं. लोकांचे वाद तंटे सोडवण्यासाठी त्यांच्याकडे येऊ लागले. थोड्याच दिवसात पाटीलकीची परंपरा त्यांच्या अंगी चांगलीच भिनली. दुष्काळाच्या वेळी गावासाठी कर्जानं घेतलेल्या इनामदारांच्या धान्याची परतफेड करण्याची नैतिक जबाबदारी बापूंच्यावर येऊन पडली. बापूंनी ते आपलं कर्तव्य मानलं. त्याप्रमाणे वर्षाला सुगी संपली की धान्याचा हप्ता बापू हिरोजी इनामदारांच्याकडे पाठवू लागले.
बापूंचा धाकटा भाऊ दादू पण जवानीत येऊ लागला. बारपट्ट्याच्या तालमीत दंड थोपटू लागला. पैलवान पोरांच्या बरोबर झोंबू लागला. वस्ताद महादू जाधव यांच्या हाताखाली एक चांगला पैलवान तयार होऊ लागला. दरम्यान बापूंना दोन मुलं झाली, सयाजी व सर्जेराव. मुलं वाढू लागली. गावात मराठी शाळा सुरू झाली होती. ती इनामदारांच्या मालकीच्या एका घरात भरत होती. पण जुन्या विचारांची माणसं मुलांना शाळेत पाठवत नव्हती. त्यांना तालमीत पाठवत होती. बापूंनी शाळा चालवण्यात पुढाकार घेतला. घरोघरी फिरून शाळेचं महत्त्व सांगितलं. पहिल्यांदा आपली दोन मुलं शाळेत घातली व नंतर गावाची ओढून आणली. अशा तऱ्हेनं बापू गावची प्रत्येक गोष्ट स्वतःचीच समजून करू लागले. ते गोरगरिबांचे कनवाळू बनले. सगळ्यांचं आशास्थान झाले. अशीच एक सुगी संपली. गावातला शेतकरी थोडासा निवांत झाला. थंडीचे दिवस सुरू झाले होते, पण दुपारचं ऊन तावत होतं. घरी कोणीतरी पाहुणे मंडळी आली होती म्हणून बापू दुपारचेच उन्हाचे रानातून घराकडं परतले होते. गावंदरीची पाणंद संपताच मधल्या पायवाटेने ते रघुनाथाच्या देवळाचं टेकाड चढून वर आले. टेकडावरून भर दुपारचा सुस्त झालेला गाव दिसत होता. कुठे दंगाधोपा नव्हता, कुठे आवाज नव्हता. सर्वत्र कशी शांतता होती. दूरवर अंत्याच्या हॉटेलसमोरच्या लिंबाखाली गावातली रिकामटेकडी माणसं पत्ते खेळत होती. बाबाजीच्या दर्ग्याजवळ लहान मुलं दर्ग्यातील चिंचेवर दगड मारत होती. दर्ग्यावरून बापूंची दृष्टी पुढच्या उतारावर गेली. उताराच्या बाजूला एक पडकी पण मोठी विहीर दिसत होती. क्षणभर बापूंची नजर त्या विहिरीवरच स्थिरावली. विहीर बांधीव होती. चारी बाजूला पूर्ण लांबीच्या एक ते दीड फूट उंचीच्या दगडी घडीव पायऱ्यांचं बांधकाम होतं. बांधकामाची पडझड झालेली होती. काही पायऱ्या निसटल्या होत्या. निम्मी अधिक विहीर बुजलेली होती. एकाएकी बापूंना त्या विहिरीबद्दल जिव्हाळा निर्माण झाला. विहिरीचा विचार करीतच बापू कोळ्याच्या गल्लीनं वाड्याच्या दिशेनं वळले. चालता चालता त्यांच्या नजरेसमोर त्या विहिरीचा इतिहास तरळला. वाडवडील सांगत असत, पूर्वी म्हणे अकराव्या शतकात या गावात एक अत्यंत दानशूर जोंधळे पाटील म्हणून पाटील होऊन गेला. पाटील अत्यंत दयाळू होता. एकदा गावात फार मोठा दुष्काळ पडला. आडचं पाणी आटून गेलं. लोकांना पिण्यासाठी पाणी मिळेना. पाण्यावाचून तडफडून मरायची पाळी माणसांच्यावर आली. माणसं गाव सोडून निघाली. गाव ओस पडू लागलं. पाटील चिंताक्रांत झाले.
एका अमावास्येच्या रात्री त्यांनी गावातील भवानीच्या देवळात देवीपुढं अनुष्ठान मांडलं. देवीकडं एकटक पाहत बसले. देवीला बडबडू लागले. आई, तूच तार नाहीतर तूच मार म्हणू लागले. मध्यान्हसमयी देवीपुढंच त्यांना झोप लागली. देवी स्वप्नात आली आणि म्हणाली, भक्ता, पाणी देईन, पण मी सांगेन तो पण अवघड आहे. तुझ्याच्यानं तो व्हायचा नाही. ऐक, तुझ्या मनानं वाटेल त्या जागेवर विहीर खण. पण त्या विहिरीत नुकतंच लग्न झालेला तुझा मुलगा आणि सून यांची आहुती द्यावी लागेल. त्याशिवाय पाणी लागणार नाही. जोंधळे पाटील झोपेतच मोठ्यांदा न्हाय न्हाय म्हणून ओरडले. देवळाचा गाभारा गरजला. मध्यान रात्र झालेली. सगळीकडं बाहेर अंधार दाटलेला. फक्त देवीपुढं गोड्या तेलाचा एक दिवा मिणमिणत होता. पाटलांना थोडासा धीर आला. आपण देवळात आहे याची जाणीव त्यांना झाली. त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला होता. नंतर ते पूर्ण सावध झाले. मनाचा हिय्या करून त्यांनी देवीपुढे लोटांगण घातलं आणि देवीला म्हणाले, माते, तुझ्या इच्छेप्रमाणे जरूर करीन, जरूर करीन. काळजी करू नकोस. फक्त पाठीवर राहा. दोन दिवसात जोंधळे पाटलांनी विहिरीचं काम सुरू केलं. विहिरीचं बांधकाम करण्यासाठी डोंगरातून बैलगाड्यांनी दगड आणला. दगड घडवण्यासाठी दूरवरचे पाथरवट आणले. विहिरीचं काम अहोरात्र चालू झालं. काही दिवसात विहिरीचं काम पूर्ण झालं. पण अजून पाणी लागलं नव्हतं. एका भयान रात्री आपल्या काळजावर दगड ठेवून निर्दयी बनून जोंधळे पाटलांनी आपल्या विश्वासू गड्यांच्या मदतीनं आपला मुलगा व सून यांना झोपेतूनच घोंगड्यांनी तोंड बांधून विहिरीत आणलं आणि अंधारातच त्यांचा बळी दिला. त्याच रात्री पाटलांनी गाव सोडला. एका रात्रीत त्यांचा वाडा ओस पडला. त्यानंतर कोणालाही त्यांचा ठावठिकाणा लागला नाही. पण त्या विहिरीला मुबलक पाणी झालं. अजून वर्षातील भाद्रपद अमावास्येला त्यांचा अज्ञात वंशज त्या विहिरीत परडी सोडून जातो. वर्षातून एकदा दोन दिव्यांच्या वाती त्या विहिरीत जळताना माणसं बघतात आणि जोंधळे पाटलांची आठवण काढतात. असा इतिहास असणाऱ्या विहिरीची साधी डागडुजी या गावानं का करू नये? त्यावेळी गेलेल्या आत्म्याला शांती तर मिळेल, असा विचार करीत बापू वाड्यापर्यंत आले आणि महादा मांगाच्या हाकेनं भानावर आले. महादानं रामराम धनी म्हणून नमस्कार केला. महादाला बघून बापूच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. काहीतरी कल्पना सुचल्यासारखं करून ते महादाला म्हणाले, महादा, भेटलास ते बरंच झालं. नाहीतर तुला म्या बोलावणं धाडणारच होतो आज. असं कर, आज रातीच्याला गावात दौंडी दे. गावाला सांग, उद्याच्या रातीला गावातला घरटी माणूस चावडीवर आला पाहिजेल.
गावकीचं मुद्द्याचं काम हाय म्हणून दे दवंडी. आणि हे बघ, इनामदारासनी पण सांग. म्हणावं बापू पाटलांनी तुम्हाला पण हजर राहायला सांगितलंय. त्यांचीबी जरुरी हाय. म्याच त्यासनी सांगणार होतो, पण मी आज जरा गावाला जायाचं म्हणतोय तवा तूच सांग आठवणीनं. जी धनी. आजच्या आज दवंडीबी देतो आणि सावकारासनीबी सांगावा देतो. असं म्हणत म्हादा चावडीकडं वळला आणि बापू वाड्यात शिरले. त्या दिवशी संध्याकाळी म्हादाने गावभर चौकाचौकात दवंडी दिली. ऐका हो ऐका गावकरी, पाटलांचा हुकूम हाय. गावकीचं मुद्द्याचं काम हाय. तवा उद्या रातीला आठ वाजता परत्येक घरटी माणूस चावडीवर आला पाहिजेल जी. ऐका हो ऐका गावकरी, पाटलांचा हुकूम हाय. गावकीचं मुद्द्याचं काम हाय. तवा उद्या रातीला आठ वाजता परत्येक घरटी माणूस चावडीवर आला पाहिजेल जी. असं ओरडून म्हादानं हातातली हलगी डांग डांग करून इनामदारांच्या वाड्यापुढच्या चौकात मोठ्यानं वाजवली. चौकातल्या कट्ट्यावर जेवणखाण आटपून बसलेल्या रिकामटेकड्या माणसांनी म्हादाला हाक मारून विचारलं, काय म्हादबा, कशासाठनं बोलावणं हाय गा? काय की बा. असं म्हणत म्हादा इनामदारांच्या वाड्याकडं वळला. इनामदारांच्या सोप्याला एका कोपऱ्यात कंदील मिणमिणत होता. गावातली चार-दोन माणसं बैठकीच्या बाजूला अदबीनं बसली होती. इनामदार झोपाळ्यावरूनच त्यांच्याशी बोलत होते. बोलताना कडिपाट सारखा मागंपुढं हलत होता. म्हादानं दिलेली दवंडी इनामदारांनी व सोप्यात बसलेल्या माणसांनी कान देऊन ऐकली. दवंडी संपताच इनामदारांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. कडिपाटावरून उठत ते स्वतःशीच बडबडू लागले, ह्यो बापू लय शहाणा झालाय. आरघडीला त्याचा बाप माझ्याकडे येत होता, पण ह्यो आपल्याला गावाचा धनी समजाय लागलाय. ह्याच्या अजून ध्यानातच नाय आपूण नावालाच पाटील हायतं. खुशीत केळं खातुया. अरे संपली तुमची पाटीलकी, कोण विचारतो तुमच्या हुकमाला? म्हणा चावडीवर जमा, पाटलांचा हुकूम आहे. इसरा ते सारं. उद्या कुत्रं बी वर टांगडं करून तुमच्याकडं मुतायला येणार नाही. असं बडबडत ते सोप्यात एरझाऱ्या घालू लागले तशी सोप्यातली माणसं बिचकली. हळूच त्यातला एकजण "चलू का सरकार?" म्हणाला. तसं त्याच्याकडं न बघताच हातानेच चला म्हणून त्यांना खूण केली तशी सोप्यातली माणसं उठून निघून गेली. इनामदार माजघराच्या चौकटीकडं वळले आणि रामराम सरकार म्हणून सोप्याच्या खालूनच म्हादानं हात जोडून इनामदारांना नमस्कार घातला.
तसं गर्रकन पाठीमागं फिरून भुवया चढवीत इनामदार करड्या आवाजात म्हादाला म्हणाले, काय रे म्हादा, काय काम काढलंस आणि दवंडी कसली दिलीस? असं म्हणत इनामदार जोत्यापर्यंत आले तशी त्यांची नजर टाळत म्हादा म्हणाला, त्यासाठीनंच आलोय सरकार. उद्या रातीला पाटलांनी चावडीवर गावसभा बोलिवलीया. त्याबद्दल दवंडी घालाय सांगितलं होतं. त्यांची दवंडी दिली आणि तुमासनी बी सांगावा द्यायला सांगितलाय. पाटील गावाला जाणार होतं म्हणं, नाहीतर तेच येणार होतं. हे सारं म्हादा एका दमात बोलून गेला. त्याच्याकडे रोखून पाहत इनामदार करड्या आवाजात बोलले, अरे एवढं जरुरीचं काम हाय तर त्यो आला नाय तुझा पाटील. तुला कुत्र्याला कशाला पाठिवलंय? ह्यो इनामदार काय रस्त्यावरचा वाटला व्हय रं? तू सांगाय आलायस? जा, झाली सवड तर येईन म्हणावं तुझ्या पाटलाला, नाहीतर नाय. आमच्यावर कुणाची हुकूमत चालत नाय. आमचीच चालती तुम्हावर. आणि तू तोंड सांभाळून सांग, जादा सांगायचं नाही काय. असं म्हणून इनामदारांनी तिरस्काराचा एक कटाक्ष म्हादावर टाकला आणि घरात झपाझप पावलं टाकीत निघून गेले. इतका वेळ नुसती खाली मान घालून उभा असलेला म्हादा वर न बघता तसाच जी सरकार म्हणून वळला आणि वाड्याबाहेर पडला. गावातील सार्वजनिक कामातला बापूंचा हस्तक्षेप इनामदारांना रुचत नव्हता. बापू पाटलांना ते आपला एक देणेदार समजायचे. बापूंनी प्रत्येक गोष्ट आपल्याला विचारूनच करावी असं त्यांना नेहमी वाटायचं. सरकार दरबारी इनामदारांचं जाणं-येणं होतं. गोऱ्यासाहेबांशी संबंध होते. त्यामुळं ते स्वतःला गावात श्रेष्ठ समजू लागले होते. आपल्या बोटावर गावानं नाचावं असं त्यांना वाटायचं. बापूंची गावातली लुडबूड त्यांना असह्य व्हायची. पण बापूंचं गावात वजन बसलं होतं. जनमानसात प्रतिमा चांगली तयार झाली होती. त्यामुळं इनामदार बापूंना उघड उघड विरोध करायला दबकायचे. सदैव माघारीच बडबड चालायची. बापूंचा दुस्वास करून चरफडण्यापलीकडं अजून तरी त्यांच्या हातात काहीच नव्हतं. धन्यवाद.